जय शिवराय मित्रांनो, आज विक्रीसाठी आहेत आपल्याच फार्मवरील शाश्वत फार्मवरील अ, काही बिटल शेळ्या व एक बिटल पाठ. मित्रांनो, ही जी आत्ता आपल्याला दिसत आहे ही बिटलची पाठ आहे. अ, आत्ता दोन दात लावत आहे आणि काळा पांढऱ्या डब्बा कलरमध्ये ही पाठ आहे. आपण कानाची लांबी, पंच वगैरे पाहू शकता. रेड आईजमध्ये ही पाठ आहे. मित्रांनो, ही पहिलारू बिटल शेळी आहे. एक वेळ तिथं झालेलं आहे आणि आता दुसऱ्या वेळेसाठी ती गाभण आहे. साधारण दोन महिन्याच्या आसपास ती गाभण आहे. फ्रेश सहा दातावर ही फिमेल आहे. फुल पंच व कानाच्या लांबी रुंदीला अतिशय छान अशी फिमेल आहे. उंची चौतीस ते पस्तीस इंच आहे आणि अतिशय योग्य दरात आपण ह्या सर्व शेळ्या व पाटी आपल्याला उपलब्ध करून देत आहोत. आपल्याला जर या शेळ्या आवडत असतील तर नक्की आपल्याला संपर्क करू शकता. ही पुढील फिमेल आहे. ही आठ दाती फिमेल आहे. हिचे दोन वेत झालेले आहेत आपल्या इथे. आता तिसऱ्या वेतासाठी गाभण आहे आणि साधारण तीन ते साडेतीन महिन्याच्या आसपास ही गाभण आहे. बॉडी स्ट्रक्चरला अतिशय चांगली असलेली ही फिमेल उंचीला साधारण सदतीस ते अडतीस इंच आहे. दुधालाही चांगली फिमेल आहे. ही आणखी एक पहिलारू शेळी आहे. पहिल्या वेतासाठी सध्या गाभण आहे. एक महिना झाला तिला बोकड क्रॉस होऊन. लोहा कलरमध्ये अतिशय छान असं फेस आणि क कान असलेली ही फिमेल आपल्याला विक्रीसाठी उपलब्ध आहे. सध्या चार दातावर असलेली ही फिमेल उंचीला साधारण चौतीस ते पस्तीस इंच आहे. ही फिमेल मित्रांनो चार दाती आहे आणि तिचं एक वेत झालेलं आहे. दुसऱ्या वेतासाठी आत्ता सध्या बोकडला तिला क्रॉस होऊन एक महिन्याच्या आसपास झालेला आहे. हिचीसुद्धा उंची चौतीस ते पस्तीस इंच आहे. ब्लॅक कलरमध्ये खुल्ला पत्ता कानाची ही अतिशय एक छान फिमेल विक्रीसाठी आहे. ही आठ दाती शेरा कलरची फिमेल उंचीला सदतीस अडतीस इंचाची आहे. फेस पंच अतिशय छान आहे आणि सध्या ती साधारण अडीच ते तीन महिन्याची गाभण आहे. मित्रांनो, ह्या शेळ्या जर आपल्याला घ्यायच्या असतील तर अतिशय योग्य दरात आपण ह्या विक्री करत आहोत. अ, तर आपण नक्की संपर्क करू शकता शाश्वत फार्म. Thank you.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.